काय आजी हे काय? आजी हे काय?
हां, हे कणिक, गहूची कणिक राहते ना, गहू दळून आणायचा, असं पातळ आणि ग गाळून घ्यायचं.
हां. हां. हां.
गाळल्यावर लगेच मग ते पीठ भिजून भि भिजून घ्यायचं.
हम्म.
थोडंसं आलस, असं आलस भिंजायचं थोडंसं दिलं आणि मग ते थोडंसं गटकावर राहू द्यायचं, लगेच लोळे करून घ्यायचे खुश.
हां. हे गोळे गव्हाचे गोळे आहेत.
हां, या हरभराची डाळ, हरभराची डाळ शिजून घ्यायची.
आणि ह्याच्यामध्ये काय घेतलं आपण? हां. हां.
लगेच गहू नाही गुळा गुळ आणायचा, तो गूळ चांगला ठेसून टाकायचा आणि त्या डाळीमध्ये कालून द्यायचा.
हां. हां. हां.
लगेच कोणाच्या घरी चक्की असते, कोणाच्या घरी गायनी असते, त्या गायनीने गाळून टाकायचं.
हां. गाळणी फिरवत फिरवत ते बारीक करायचं एकदम.
हां, हे हां हां, हे असं बारीक हे चक्कीवरच दळलेलं आहे.
मग हे पुरण बनवलं तुम्ही? हां.
मग ते चक्कीवर दळून आणायचं, लगेच मग असं प दळून आणलं का असं डब्यात राहिलं का मग एक कणकाबरोबर ते आपण भरायचं.
हां. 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 मग आता आपण काय बनवतो इकडे?
या पुरणपोळ्या बघ.
पुरणपोळ्या आहेत की मांडे आहेत?
नाही, पुरणपोळ्या आहेत.
आता मला सांगा, मांडे आणि पुरणपोळ्या आहेत काय फरक आहे?
मांडायचे ते त्यांच्यामध्ये कमी कमी असतं पुरण.
पुरण कमी असतं, ते कणिक कमी असतं मांड्यामध्ये, आणि पुरणपोळीमध्ये तुम्ही पुरण वगैरे जास्त टाकता.
हां हां हां, याच्या जास्त घालतात.
याला खापरावरची पुरणपोळी बोलतात.
याला खापरावरती पुरणपोळी म्हणतात. मग आंब्याच्या सराईमध्ये ना माणूस एक पोळी खाऊन घेईल.
आता हे हां हां
खीर जरी केली आपण साखरची, दूधची, बासुंदी केली, त्याच्यामध्ये अर्धीच पुरी खावा ते, अर्धीच जास्त.
हां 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 अर्धी. आणि मग आता हे सगळं खानदेशामध्ये प्रसिद्ध आहे मांडे.
हां
खानदेशमध्ये आले की मांडे पुरणपोळी येते. तुम्ही जळगाव धुळेच्या तिकडच्या आहात का? नंदुरबार
हां, आम्ही शिंदखेडा तालुकाचे आहेत.
तालुका?
शिंदखेडा,
अच्छा. आणि जिल्हा कोणता येतो?
धुळे.
धुळ्यामध्ये येतं. अच्छा.
हां,
आ ते पहिले एक म्हण होती, मुक्ताईला ते मांडे खायचे होते आणि ते खापर मिळालं नव्हतं. मग हे आता तिकडे.
नाही, ज्याच्या ज्याच्या गावाची पद्धत असते ते मला बोलवायची, बोलायची पद्धत असते ना.
हां हां. अच्छा. आता हे हे काय एवढं मोठं
हे रोटपाट, रोटपाट.
रोड रोडपाट एवढा मोठा असतो तो याला करण्यासाठी.
हां, मोठा आहे रोटपाट.
अच्छा. आपण आता एक मांडा, तुम्ही पुरणपोळी कशी बनवता बघूया आपण.
आणि आ
पुरणपोळी कशी बनवता. आता हा उंडा घेतला तुम्ही, त्याला बारीक.
हां, मग आता हे असं हे करून घ्यायचं जसं पातासारखं, आणि मग या गोळा हे असा भरायचा.
हां हां. अच्छा.
असा भ भरला का वरून झाकून घ्यायचा.
हां. वरून झाकून त्याने घेणार तुम्ही.
आई आता आई दुसरं पात आहे ना, आई त्याच्यावर झाकायचं.
हां. अच्छा.
आणि त्याच्यावर झाकलं का
मग पुरण बाहेर नाही येणार.
पुरण बाहेर येणारच नाही.
हम्म. तुम्ही किती वर्षापासून हे प- खापरावरची पुरणपोळी बनवता?
गंज वर्षापासून बनवते मी.
लहान असल्यापासून एकदम शिकला की एकदम अं, म्हणजे लग
म्हणजे लग्न झालं शिकूनच गेली.
अच्छा अच्छा, लग्न झालं शिकून गेले. हा, हा. आता हे आपण थोडंसं पिठी टाकली.
हं, असं का?
अहिराणीमध्ये बोला की, अहिराणीमध्ये, अहिराणी भाषा.
आ अहिराणी भाषा, अहिराणी भाषामध्ये आता हे पीठ गो गोया करली जाते या या ना मला ते पुरण भर दिलं, लगेच लाटून सगळं पुरी शेते खापरवर टाकी दिली.
हा बोला बोला, अहिराणीमध्ये बोला. हा हा हा. अच्छा हा.
खापरवर पुरी टाकाय गई, मग ती शेकाय नाही, तिला फुग्गा चांगला येवा लागणार का ताई उलटी द्यावा आणि असं करा ना.
टाकस. हा. हा. अच्छा, मग टाकस, अं, अजून काय बोलतात, टाकू याला टाकस बोलतात ना अहिराणीमध्ये.
हा, घडी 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 घडी
आणि भुजायला काय म्हणजे अं, भाजून झालं की भुजायला काहीतरी बोलतात. भुजाय गेलं हा, वांग, वांग भाजलं काय आपण काय.
पापड. हं हं हं.
हा हा
आणि ज्या त्या ज्या त्या गावांची पद्धत असते ते.
हा. मग आता तुमच्याकडे आता तुम्ही ख धुळ्याचे, तुमच्याकडे अं, कळण्याची भाकरी, अं, वांग,
कैन्याच्या भाकरी लगेच हिरवी मिरचीचा ठेचा खुडा,
हा, हिरव्या मिरची, हा, अच्छा.
वांग्याचे भरीत, कैद्याच्या भाकरी, त्याच्या संगे लसूणचे तिक, शेंगदाण्याचे तिक, शेवभाजी.
आणि शेवभाजी.
शेवभाजी बी करतात, तर आम्ही काही एवढं खात नाही शेवभाजी.
हा. आता आपली हातामध्ये, अं, हातावरच एवढी केली, आता इथे हे तुटत नाही कधी.
हां, नाही कशाला तुटे, त्याच्या त्याच्या निमिटवरच राहू द्यायची ना.
हा, एक मिनिट. हा, आता ती टाकली आपण.
हं.
ते जे खापर आहे ते खापरावर दिवसभरात तुम्ही किती वेळा पोळ्या करता त्याच्यावर?
हं.
म्हणजे अ, टिकतं का दिवसभर? तर तडकत नाही ना ते, तुटत नाही ना?
कसाला तुटेल? आता हे सकाळपासून ठेवलेलं आहे ते, रात्री अकरा वाजतील ना तोपर्यंत राहील ते खापर चुल्यावर.
हा हा. रात्री, अयो, रात्री अकरापर्यंत.
हा,
आणि तुम्ही दिवसभरात किती असे खापर पुरणपोळ्या बनवू शकता?
आता आता ते किती झाल्या आणि काय झाल्या, कोण मस्त तसं.
पण तुम्ही कंटिन्यू सकाळपासून बनवताय?
आ
कधी बसलाय बनवायला तुम्ही?
आता आम्ही सकाळी बसलो ना.
हा, मग दिवसभरात तुम्ही शे पाचशे तरी केले असतील, पाचशे एक तरी झाले असेल तुमच्याकडून.
हा, मग झाल्या असतील ना.
अरे किती पाचशे बनवले का दिवसभरात? पाचशे बनवले का पुरणपोळ्या?
पाच वर बनवून गेले.
होय, कंटिन्यू
दहा वाजता लोक
दहा वाजेपासून बनवताय?
रात्रीच्या
हा हा.
अकरा वाजापासून, अकरा वाजाले, अकरा वाजाले उठतीस आम्ही नाही जागावरतून.
अच्छा अच्छा
मग
रातच्या अकराला.
अच्छा, रातच्या अकराला. अच्छा.
हा बा, त्यांचं बी गिऱ्हाईक चालतं.
हम्म, हम्म. बरोबर.
मग आपल्याला कसं काय थांबावं लागेल.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि पुण्यामध्ये ही गोष्ट म्हणजे अप्रूप आहे, एवढे मोठे प- खापरावरची पुरणपोळी मिळत नाही पुण्यामध्ये. आणि आता हे- इथे भीमथडीमध्ये मिळते तुमच्यामुळे.
हा आमच्या मग आमला खेडागाव मा कोण खात नाही.
हा हा, ख- खात नाही ना, जिथं पिकतं तिथं विकत नाही.
कंटाळा कंटाळा येतो आम्हाला.
मावशी नुसतं मैदान.
हम्म, हम्म.
नाही गहू येत, लोकल गहू, मैदा नाही टाकेल. हा हा.
म्हणजे गहूच वेगळं. कुठले तुम्ही?
आम्ही शिंदखेडा तालुका, त्या आमचं गाव दो सुराय, दोंडाच्या जवळ.
सिंदखेडा तालुका, जिल्हा धुळे.
हा.
आम्ही शहादा तालुका आहे.
शहादा तालुक्याचे तुम्ही?
हा, शहादा तालुका तोरखेडा.
शहादा. अच्छा, हा हा हा. आणि तुमच्यापासून हे किती लांब आहे सौंदाना? सौंदाणे.
काय?
सौंदाणे माहिती आहे का धुळ्यामध्ये सौंदाणे? सौंदाना, सौंदाना.
सौंदाण.
हा,
सौंदाण कत आहे धुळापाय.
तुम्हाला नाही माहिती? तुमच्याकडेच आहे
हा
सौंदाणे. हा, आता आपलं ते झालं का, रेडी झाली का?
हा, झाले झाले, आता कळायची.
काढायची कधी? आणि काढून आपण ते ना अं, दुमडतो ना, ते दुमडायची पद्धत दाखवा बरं आम्हाला. कशी दुम ते उलटी पालटी दुमडतात ना, एवढी मोठी आता दु- दुमडून दुमडून वाढतात ना करायला, हे दुमडतात ना.
आ आ, घडी.
घडी घडी घडी. हा,
घडी आता ही घडी ही पली क
घडी घालायची एक वेगळी पद्धत असते आपली. हा, एक माणूस किती खाऊ शकतो पुरणपोळ्या?
एकच खाईल.
आणि ख तुमच्या तिकडे कशावर, हा कशावर खातात?
आम्ही बासुंदी करतात, खीर करतात, कोण दही संगे खात, कोण शिकर श्रीखंड संगे खात.
हे रेडी आहे. आणि अच्छा अच्छा, हां
आंबे राहतात ना.
हां, त्यावेळेस अ, आमरस बरोबर,
आंबाना रसा, आंब्याच्या रसामध्ये खातात.
आमरस बरोबर. अच्छा, चला आता पुणेकरांना हे मिळणार आहे. अ, आणि हे तिकडे अ, धुळे जळगावला नेहमी बनते. आणि पुण्यामध्ये आता स्टॉल नंबर किती आहे आपला? स्टॉल नंबर किती आहे आपला?
हा,
इकडे बी सदुसष्ट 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 नंबर स्टॉल नंबर मिळून जाईल. या, ट्राय करा. चला, धन्यवाद.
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 हा, धन्यवाद.
<laughs>